सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता दोन लाखाहूनही अधिक शेतकऱ्यांची पसंती असलेला डिजिटल टायमर ऑटो स्विच अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे रुपयात उपलब्ध आहेत. डिजिटल टायमर ऑटो म्हणजे काय, तर आपण आपल्या शेतीला दोन घंट्याचा टाईम सेट करून पाणी देऊ शकता किंवा चार घंट्याचा टाईम सेट करून पाणी देऊ शकता. जेवढा आपण टाईम सेट केला तेवढीच मोटर चालणार आणि ऑटोमॅटिक बंद होणार. ऑटोची गॅरंटी एक वर्ष पीस टू पीस असते. या ऑटोमध्ये लिथियम आयरनची बॅटरी असल्यामुळे लाईट नसतानाही आपण टाईम सेट करू शकता. जेव्हा लाईट येईल तेव्हा आपली मोटर चालू होईल आणि टाईम संपल्याच्या नंतर ऑटोमॅटिक बंद होईल. सेट केलेल्या टाईममध्ये किती वेळेसही लाईट गेली तरीसुद्धा आपण जेवढा टाईम सेट केलेला आहे तेवढा टाईम मोटर चालू राहणार आणि नंतरच बंद होणार. तर शेतकरी मित्रांनो, वाट कसली बघतायत? आत्ताच वर येत असलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक योग्य ऑटो आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक पाच हजार एकशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक एक हजार तीनशे तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक नऊ हजार सहाशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक दोन सव्वीस हजार सहाशे एकोणावीस क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक तीन हजार चारशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये.